अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की घरात दरिद्रता व गरिबी का येते. तर आपल्याला सगळ्यांना असं वाटतं आपल्या घरात भरभराटी असावी, पैसा असावा, आपल्या नाही का सगळ्या अडीअडचणी दूर व्हाव्यात, घरात सुख समृद्धी शांती नांदावी. पण ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो, म्हणजे घरातल्या सगळ्या सदस्यांनी काय केलं पाहिजे की घरात चांगल्या आनंदाचे दिवस यावेत म्हणून, किंवा कुठल्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. तर म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे ना बघा, आपले पहिले पूर्वज होते ते कसं म्हणायचे, अतिथी देवो भव. म्हणजे घरात येणाऱ्या पाहुण्यांचं किंवा ओळखीचे असू दे किंवा अनोळखी व्यक्ती एखाद्या असू दे, त्याचा म्हणजे थोडं पाणी चहा वगैरे देऊन तरी तुम्ही आदरातिथ्य केलं पाहिजे. माहीत नाही आपल्या आपल्या दारात म्हणजे याचकाच्या रूपात कोण येऊ शकतं. कधी कधी म्हणजे नाही का कोणी पण येऊ शकतं. आल्याच्यानंतर कमीत कमी आपण चहा पाणी वगैरे तरी दिलं पाहिजे, किंवा आपले नातेवाईक वगैरे आलं तर नाही का तोंड वगैरे न पाडता त्यांचं थोडं तरी आदरातिथ्य तुम्हाला शक्य तेवढं तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे ह्या पण गोष्टी आहेत. मग ते लोकं जाताना कसं म्हणजे नाही का चांगल्या दृष्टीने बघून जातात की नाही बाबा चांगले आहेत लोकं, असं म्हणजे त्यांच्या आपल्याबद्दल त्यांच्या भावना पॉझिटिव्ह राहतात. मग ही पण एक म्हणजे गरज आहे की आपल्या घरात म्हणजे नाही का आपण त्यांना जर दुखावलं वगैरे तर ते जाताना निगेटिव्ह एनर्जी सोडून जातात. मग हे दरिद्रता येण्याचं हे पण कारण आहे. आपण त्यांचं आदरातिथ्य केलंच पाहिजे. कोणीही आपल्या घरी येऊ दे आपल्या इच्छेनुसार, असं नाही की तुम्ही खूपच काय करा, चहा पाणी वगैरे करा, गोड शब्द दोन बोला, काय लागते बाकीचं. ह्या एक गोष्ट आहे. आणि दुसरं अजून एक गोष्ट म्हणजे घर स्वच्छ ठेवणे. आपलं घर स्वच्छ पाहिजे, झाडून पुसून, जाळे जळमाटे नाही पाहिजे, सगळं साफसूफ पाहिजे, कपड्यांच्या घड्या व्यवस्थित घातलेल्या पाहिजे. परत आपले बघा तुटलेल्या वस्तू असतात, आपण नाही का इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, परत म्हणजे खूप अशा घरातल्या आपल्या काही काही वस्तू असतात, आपण त्या भंगारवाल्याला पण देत नाही, आपण टाकून पण देत नाही, तशाच ठेवतो नाही का, कधीतरी आपल्याला उपयोग येतील आणि आपल्याला ते कधीच आपण त्याचा वापर पण नाही करत. पण वर्षानुवर्ष असंच आपल्या घरामध्ये त्या पडून असतात, म्हणजे त्या थोडक्यात आडगळ झाली. मग अशा ठिकाणी अलक्ष्मी नांदते. त्यामुळं ना आडगळ नाही ठेवायची घरामध्ये, पहिली गोष्ट. नाही का असे बॉक्स वगैरे असतात न, म्हणजे म्हणजे काहीच नाही गरज नसते काही काही गोष्टींची कधी कधी, पण आपल्याला वाटतं टाकून नाही द्यावं असं वाटत, आपल्या त्या काही काही गोष्टी जीव गुंतलेला असतो, मग त्या आपण ठेवतोच, पण नाही करायचं असं. म्हणजे चांगले असतील तर तुम्ही रिपेअर करून वापरा, पण जर त्याचा काही म्हणजे नाही का वापरच नसेल होणार तर मग तुम्ही भंगारामध्ये देऊन टाका, किंवा मग एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही ते देऊ शकता की ज्याला ज्या गोष्टी त्या वापरू शकतो.
हे एक आता मुख्य कारण आहे की घरात खूप आपण कबाडखाना गोळा करून ठेवला. परत आपले कपडे असतात बघा, आपण घालत नाही, वर्षानुवर्ष नाही घालत, पण आपलं अख्खं कपाट भरलेलं असतं. मग एक कपडा घ्यायला गेले की 10 कपडे खाली पडतात, अशी अवस्था असते. मग आपल्याला ज्या कपडे नाही का नसतात, आपण यूज करत नाहीत किंवा जरा बरे असतात, तर ते कपडे आपण म्हणजे नाही का थोडेसे बरे, एकदम नाही का तुम्ही फाटलेले वगैरे नाही, पण बऱ्यापैकी आहेत. आता तुम्हाला समजा तुम्ही वापरत नाहीत, हे नाहीत, तर तुम्ही स्वच्छ धुवून वगैरे इस्त्री करून एखाद्या गरजूंना अनाथ आश्रमात वगैरे तुम्ही ते दान करू शकता. म्हणजे धुवून द्या, पण असं बिना धुता देऊ नका. धुवून, स्वच्छ धुवून वगैरे तुम्ही व्यवस्थित घड्या वगैरे घालून तुम्ही ते द्या. घरात पण खूप असे कपडे वगैरे ठेवू नका. परत बघा काय काय फुटलेले भांडे असतात घरात, तुटलेले चपला असतात, आपण तसंच ठेवतो, त्या रिपेअर पण करत नाही आणि आपण त्या वापरत पण नाही. मग हे पण नाही केलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे फाटलेले कपडे वापरू नका. आपल्याला सवय असते काही काही वेळेस आपलं नाही का फाटलं तरी जाऊ दे, काय होते, घालू घालू. म्हणजे असं एखादा आवडतो ड्रेस की आपण तो खराब झाला तरी आपल्याला आवडतो म्हणून आपण घालतो, पण नाही करायचं असं. म्हणजे आपले जरा असेल ना ऐपत, आपण चांगले कपडे वगैरे घालायचे का नाही घालायचे, दिले ना तुम्हाला देवाने, तर मग थोडासा उपभोग घेऊ शकता तुम्ही. तर मग फाटके कपडे नका घालू. परत बघा अजून एक सवय असते माणसांना, आपण ना असं बसल्या बसल्या नखं दातांनी बघा काढतात. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी पाहिले असं बसलं की विचारात वगैरे असलं तरी नेल कटरने नाही, दाताने नखं काढत बसतात. ते पण नाही केलं पाहिजे. ते पण म्हणजे गरिबी आणि दरिद्रता येण्याचे कारण आहे. परत लवकर उठावे सकाळनं, खूप वेळ झोपू नये, लोळत बसू नये, सूर्योदयाच्या अगोदर उठावं. संध्याकाळी परत दिवे लागण्याच्या वेळेस पण झोपलं नाही पाहिजे. सवय असते संध्याकाळी झोपतात, म्हणजे नाही का लेडीज पण आणि पुरुष पण ठीक आहे झोपतात, पण दिवे लागण्याच्या वेळेस उठावं, फ्रेश व्हावं, दिवाबत्ती वगैरे करावं, प्रसन्न वाटतं घरात. मग हे पण गोष्टी आपण करू शकतो. आणि झोपू नाही मेन म्हणजे. आणि बघा असं खूप लोकांना ना खोटी शपथ व्हायची सवय असते, म्हणजे नाही का काय झालं की खोटी शपथा वाहतात, ह्याची शपथ, त्याची शपथ, देवाची शपथ, मुलांची वगैरे असं. ते पण नाही केलं पाहिजे, असं नाही केलं पाहिजे. कधी वाचतो तथास्तु म्हणती सांगू शकत नाही, त्यामुळं नाही खोटं तर नाही बोलायचं, खोटी शपथ पण नाही घ्यायची, शक्यतो टाळायचं. परत घरातले आपले जाळं जळमट असतात बघा खूप ठिकाणी, काढत नाहीत, फॅन स्वच्छ करत नाहीत, हे पण आपण केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लास्टचा आहे तो असा की आपल्या घरची जी लक्ष्मी आहे, बायको म्हणा, म्हणजे बायकोच असते घरची लक्ष्मी, पण घरच्या जेवढ्या लेडीज आहेत, आई असते, बहीण असते, मुलगी असते, बहीण म्हणजे ह्या आहेत ना, त्यांचा तुम्ही आदर करा. पुरुष माणसं खूप घरामध्ये असं आहे की त्यांचा रिस्पेक्ट नाही करत, त्यांना विचारणं नाही, त्यांनी काय बोललं तर नाही का त्यांना इग्नोर करणं, त्यांचा अपमान करणं चार माणसामध्ये, किंवा म्हणजे नाही का असं खूप खूप ठिकाणी बघायला भेटतं. तर मी तर दादा, जे दादा लोक आता माझा व्हिडिओ बघत असतील ना, मी त्यांना सांगते एक बहीण म्हणून की तुम्ही नाही का सुरुवात आपल्या बायकोपासून, आईपासून करा, की तुम्ही त्यांना आदर द्यायला शिका.
त्यांचं आयुष्य तुमच्यावर डिपेंड असतं. तुमच्यावरती खूप लोक प्रेम करत असतात, आई, बहीण, बायको, मुलगी. तुम्ही त्यांना थोडंसं प्रेमाने आदराने बोला बघा, अजून तुमच्या घरात ना लक्ष्मीचा वास राहील, काही कमी पडणार नाही. घरातल्या हस्ती खेळती बायको किंवा मुली ना हे खरं म्हणजे पुरुषाचं कर्तृत्व आहे. तुम्ही प्रॉपर्टी कमवता, हे कमवता, ते नाही आहे कर्तृत्व तुमचं. तुमच्या घरातल्या बायका, तुमची मुलं, मुलगी, बायको, आई, बहीण, सगळे म्हणजे लेडीज किती खुश आहेत, किती म्हणजे ते आनंदात आहेत किंवा ते किती म्हणजे हे आहेत एकदम ह्याच्या हॅपी हॅपी, ते माणसांचं कर्तृत्व आहे. तुम्ही ते कमवले. तुम्ही हे करा बघा, बायकोला रिस्पेक्ट द्या, तिला विचारा कधीतरी, बाई तुझं काय, तुला काय होतं आहे का, त्रास आहे का, कधी दुखलं तर दवाखान्यात घेऊन जा. अहो म्हणजे तुमच्या घरची लक्ष्मी खुश तर लक्ष्मी का नाही घरात येणार तुमच्या? आणि येणारी लक्ष्मी नक्कीच स्थिर राहील. तुम्ही हे ना एकदा करून बघा, अनुभव घ्या आणि मग बघा काय होतं आहे ते. हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की घरातल्या लक्ष्मीला तुम्ही खुश ठेवा. हे केल्याच्यानंतर बघा तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहीन. तुम्ही तिला आदर देत नाही, मग ते रडकी पडकी घरामध्ये बघा. तुम्ही गेल्याच्यानंतर तिला सारखं म्हणजे नाही का वाईट वाटतं. नवरा बोललं की बायकांना वाईट वाटतं, रडतात बायका. मग घरात असं वातावरण असलं की कसं लक्ष्मी स्थिर राहीन सांगा बरं. त्यामुळं घरामधल्या बायकोला सुखी ठेवा, आनंदी ठेवा, लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल. अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित होते. स्वामी महाराज सगळं व्यवस्थित करतात, काही कमी पडू देत नाही. पण तुम्ही दुसऱ्याच्या पण भावना थोड्याशा जाणून घ्या. आणि बायकोनी पण नवऱ्याला आदर दिला पाहिजे. असं नाही की फक्त बायकोलाच नवऱ्याने द्यावं, नाही. आपण पण आपल्या नवऱ्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे. त्याला सुखदुःखात थोडासा आपण पण थोडा वाटा उचलला पाहिजे. आपल्याच्याने जे होतं ते केलं पाहिजे. कुठंतरी समजूतदारपणा दाखवला पाहिजे. ह्या पण गोष्टी दोन्हीकडून नातं निभवलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करू शकता. बघा, हे केल्याच्यानंतर म्हणजे घरात खरंच तुम्हाला खूप फरक जाणवेल आणि घरात स्थिर राहीन, आनंद राहीन. आणि आनंद असेल तर लक्ष्मी पण राहते. अशा घरातच लक्ष्मी वास करते जिथं तिला चांगलं वाटतं घरामध्ये, अशा ठिकाणी. त्यामुळे तुम्ही ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत फॉलो करून बघा दररोजच्या आयुष्यामध्ये, खूप छान अनुभव येतात. आणि स्वामी महाराज आहेतच आपलं सगळं बघून घ्यायला, त्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही, निवांत राहायचं. तर हे तुम्हाला जर माझे असे छोटे छोटे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.